नमस्कार, मी प्रभाग क्रमांक पंधरा महेश गणपतराव जाधव. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये महायुतीच्या उमेदवार भाजपच्या जस्मिन आझम jamadar, सृष्टी करण जाधव, दुर्गेश लिंगरज साहेब आणि घोटणेबाई या उभारलेले आहेत. तरी त्यांना प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून द्या. त्यांचं कार्य चांगलं आहे. करण जाधवची मिसेस सृष्टी जाधव ह्या विद्यमान नगरसेवक माननीय मुरलीधर जाधव यांच्या सूनबाई आहेत. त्यांचं कार्य चांगलं आहे आणि तुम्ही त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. त्यांचं कार्य चांगलं आहे. आणि जस्मिन jamadar ह्या पण प्रभाग क्रमांक पंधरा मधूनच आहेत. आझम jamadar यांनी काही नगरसेवक पद नसताना जरी त्यांनी भरपूर कार्य केलेलं आहे. जर त्यांना नगरसेवक पदाची जर तुम्ही चान्स दिला तर ते त्या त्याही पुढे चांगल्या योग्य रीतीने काम करतील ही आम्हाला अपेक्षा आहे. आणि दुर्गेश
प्रभाग क्रमांक पंधरा मधून जर जास्मिन आझम jamadar निवडून आल्या तर त्यांनी सगळ्यात आधी कोणता प्रश्न मार्गी लावावा असं वाटतं?
हा रायमपूरचा आता कसा आहे, मेन प्रॉब्लेम आहे म्हणजे पार्किंगचा. तो सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. तो त्यांनी निवडून आल्यानंतर करतील करतील म्हणजे आमच्या महायुतीचे चारही उमेदवार करतील ह्या मला चांगली अपेक्षा आहे.
अ, प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये प्रभाग स्तरावर कितपत म्हणजे कामं समान पातळीवर झाली आहेत की अजूनही कोणता भाग दुर्लक्षित आहे?
थोडीफार झालेली आहे, थोडीफार अपेक्षित आहेत नागरिकांना, मतदारांना की बाबा ती झालेली नाहीत किंवा व्हायला पाहिजेत. कारण का आता कसं आहे, चार प्रभागांचा एक प्रभाग केलेला आहे. पूर्वी कसा होता, रायमपुरी एकच हा प्रभाग होता. आता रायमपुरीला लागून संलग्न तीन इतरही प्रभाग आहेत.
मग अजून काय कामे अपेक्षित आहेत?
आता कामे म्हणजे काय, ड्रेनेजचं काम एक झालेलं आहे व्यवस्थित. दुसरी गोष्ट म्हणजे पार्किंग हा सर्वात मोठा विषय पार्किंगचा आहे आणि लोकांना रहदारीचा एक त्रास फार होतो, ते एक जरा सुरळीत लागला पाहिजे.
प्रशासन काळात रस्ते, ड्रेनेज किंवा स्वच्छता यांबाबत जी कामे झाली आहेत ती कितपत यशस्वी ठरली आहेत असं वाटतं?
हा, पन्नास टक्के यशस्वी झाले. असं
मग अजून काय अपेक्षित आहे? नगरसेवक कसा पाहिजे तुम्हाला?
आमचा नगरसेवक हा जनमानसात मिसळणारा पाहिजे, जेणे मतदारांचा त्यानं कार्य केलं पाहिजे, त्यांची कामं झाली पाहिजेत, लोकांना त्याचा उपयोग मिळाला पाहिजे की बाबा त्यांची कुठल्याही अडचणी असतील किंवा इतर रस्ते म्हणा किंवा इतर कुठली जी कामं असतील ती नगरसेवकांनी पूर्ण करावी ही आमची इच्छा आहे मतदारांची.
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आणि एकूणच कोल्हापूरमध्ये कोणता पक्ष बाजी मारेल असं वाटतं?
कोल्हापूरमध्ये शंभर टक्के भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी ही बाजी मारणार, मारणार नाही तर काँग्रेसला सुपडा साफ करणार.
अच्छा, का?
कारण कोल जसं देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्रामध्ये आमचे देवेंद्रजी साहेब, त्याच पद्धतीचा ज्या पद्धतीनं भारताचा आणि महाराष्ट्राचा विकास करायला आले, तर कोल्हापूरचा विकास ही फक्त महायुतीच करू शकणार.
अ, प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आश्वासन न देता डिरेक्टली काम करणारा नेता कोण आहे असं वाटतं?
हे बघा, नेत्याचं नाव असं कोणाचं घेता येणार नाही. नेत्यापेक्षा आमचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीच हे काम करणार.
काय कामं अपेक्षित आहेत त्यांच्याकडून?
कोल्हापूरमध्ये बेसिकली मी ज्या भागात राहतो तिथं सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पार्किंग आणि रोड आणि गटर्स. ड्रेनेज लाईन थोडीफार झालेली आहे, हा मोठा विषय आहे. आणि गटर्सची अवस्था प्रचंड खराब आहे, कुणाचंही कसल्याही प्रकारचं लक्ष नाही. मी गेली साधारण मला वाटते आता माझं वय बावन्न त्रेपन्न आहे, तीस चाळीस वर्षात ह्या भागाकडे सगळं टोटली दुर्लक्षच आहे, म्हणजे संपूर्ण दुर्लक्षच आहे.
अच्छा. मग आता जर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तर ती सगळी कामे मार्गी लावतील असं वाटतंय?
मार्गी लागणार नाही. ऑलरेडी माझ्या मी ज्या प्रभागात किंवा ज्या गल्लीत राहतोय, गल्लीच्या दोन्ही भागाच्या गटरीसाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष भारतीय श्री विजय जाधव, माझे सहकारी अभिजित शिंदे आणि आझम jamadar यांच्या प्रयत्नातून या गल्लीसाठी तेरा लाख रुपये मंजूर आहेत. फक्त एवढंच झालंय की आमचं आमचा निधी मंजूर झाला, वर्ग झाला, फक्त आम्हाला आचारसंहिता लागल्यामुळं आम्हाला हे काम चालू करता आलं नाही.
काय वाटतं प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये कोण बाजी मारणार?
तसं बघायला गेलं तर इथं महायुतीच बाजी मारेल असं वाटते, कारण की वरती देशात भाजप आणि शिवसेनेचं सरकार असल्यामुळं महाराष्ट्रात पण भाजप आणि शिवसेनेचं सरकार, त्यामुळे कोल्हापुरात आणि प्रामुख्यानं पंधरा प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये तर महायुतीच बाजी मारेल असं वाटतं.
अ, गेल्या काही वर्षात प्रशासनाकडून रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता असेल या बाबतीत कामं झाली त्यांनी तुम्ही समाधानी नाहीये का?
नाही, कसं असतंय, प्रशासक जरी असलं तरी आम्ही डायरेक्ट प्रशासकांकडे जरी आमच्या घराचा आता काही तर प्रॉब्लेम झाला रस्त्यांचा वगैरे, आम्ही डायरेक्ट तिकडे जाऊ शकत नाही, त्यासाठी नगरसेवकच लागतो.
अच्छा.
त्यामुळं आपल्यातला जर नगरसेवक असेल, आपल्या जवळचा असेल, लोकप्रतिनिधी लागतो, त्या त्यांच्या मार्फतच आपण ती कामं करू शकतोय. त्यामुळं आपल्याला महानगरपालिकेवर आपल्यातलाच कोणतरी नगरसेवक म्हणून निवडणं योग्य आहे.
तुम्हाला तुमचा लोकप्रतिनिधी कसा हवा?
ज्यांना दहा ते पंधरा वर्ष ह्या समाजकार्यात राजकारण न करता ज्यांना झोकून दिले तसा आम्हाला लोकप्रतिनिधी पाहिजे आहे. तसं बघायला गेलं तर आता ह्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत ते चोवीस तास जनसंपर्कात आहेत आणि त्यांनी कधीच कुठल्या गोष्टीत राजकारण आणलं नाही. बाकी बघायला गेलं तर अं, आता इकडं कवाळे साहेब आणि इकडं अं, घोटणे वहिनी आहेत, तिकडच्या साईडला त्यांना उमेदवारी दिली आणि इकडं आझम jamadar आणि महेश उत्तरे म्हणून त्यांच्या पत्नी आहेत, तर आणि इकडं कदम आणि जाधव आहेत, खाली दुर्गेश लिंगरज आणि संजय मोहिते आहेत. हे जे तोडीस तोड उमेदवार जे महायुतीने दिलेले आहेत ते शंभर टक्के विजयाच्या जवळपासच आहेत.
अ, आता जसं की हे बोलले की ते राजकारण न करता समाजकारण करतायत, मग ह्या महानगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये काय वाटतंय, राजकारण होतंय की समाजकारण होतंय?
महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये बऱ्यापैकी राजकारण होते, समाजकारण होतच नाही.
मग काय म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आम्हाला अपेक्षित आहे राजकारण न करता समाजकारण. राजकारण करा, वीस टक्के राजकारण करा, ऐंशी टक्के समाजकारण करा, अशी आमची इच्छा आहे. ते उमेदवार आहेत ते आमचे जुने सहकारी आहेत. ते भले आपल्या अल्पसंख्याक समाजातले जरी असले तर ते आमचे अतिशय चांगले मित्र आहेत. त्यांनी भाजप करता गेली दहा ते पंधरा वर्ष मग त्यांचे सहकारी आमचे अभिजित शिंदे, आमचे स्नेही जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्याबरोबर चांगल्या प्रमाणात त्यांनी काम केलेलं आहे.
हम्म.
कुठल्याही प्रकारचा बाबा आम्हाला कधी त्यांनी भेदभाव कुठल्याही गोष्टीचा न करता आणि आम्ही कुठला तो अल्पसंख्याक आहे असं न मानता त्याच्याशी खांदा खांदा लावून आम्ही खांद्याला खांदा लावून आम्ही काम केले आणि इथून पुढे काम करत राहणार.
काय वाटतं प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये कोण बाजी मारणार?
कोल्हापूरचा विकास व्हायला हवा असेल सर्वांगीण तर महायुतीच ही निवडून यायला हवी, म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी.
अ, तुमच्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये कोणत्या समस्या अजून अ, मार्गी लावायच्या आहेत?
आहे आमचा गटर वगैरे व्यवस्थित नाही, कचरा उठाव वेळेवर होत नाही. गाडी येते घंटा गाडी, पण जेव्हा काढून ठेवला जातो तो व्यवस्थित उठाव होत नाही.
अच्छा.
गटरी व्यवस्थित नाही आहेत आमच्या इथे अजून.
मग येणाऱ्या नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहेत?
हा, हे गल्ली तरी आमची स्वच्छ राहिली तर बरंच होईल ना. आमच्यासाठी सध्या काय की हे असं घाणेरडं असं काही दिसू नये दारात. कचरा उठाव व्यवस्थित व्हावा, गटरी व्यवस्थित व्हायला हव्या.
आता महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर असताना विरोधकांच्याकडून भरपूर अफवा पसरवण्यात येत आहेत, मग काय वाटतं त्याला कसे उत्तर देतील?
हे अफवा वगैरे काय प्रश्नच नसतोय हो. कसं असतंय, कुठला नगरसेवक कुणाचं काय अं, धर्म आहे, कुठली जात आहे बघून कामं करत नाही. उद्या माझ्या दारातली गटर फुटली तर समजा कुठला तरी नगरसेवक एक्स वाय झेड आहे, तो माझी जात विचारणार काम करणार नाही, तो काम हे करणारच आहे शंभर टक्के, त्याच्यात काय डाऊटच नाही, कारण की तो आपला माणूस असणार आहे.
अच्छा.
त्यामुळे हे नरेटिव्ह वगैरे या गोष्टींना इथं भीक घालणार नाही जनता आणि शंभर टक्के महायुतीकडून अं, कौल देईल. आणि कसं माहितीये माणसांना आता कसं असतंय, जर आपण त्याचा ब- बरोबरी करू शकत नसेल तर त्याची बदनामी करायची, म्हणजे ते दोन्ही साईडनं होईल किंवा एका साईडनं होईल ते आपण काय बोलू शकत नाही.
हम्म, हम्म.
पण कसं असतं, बदनामी करायसाठी पण अं, काहीतरी मुभा पाहिजे किंवा काहीतरी त्याची लेवल पाहिजे. एवढं पण खालच्या स्तराचं राजकारण नाही केलं पाहिजे माणसांनी, कारण की माणसांना त्या राजकारणामध्ये हे नाही आहे, इंटरेस्ट नाही आहे. आम्हाला काय करायचं आहे, आम्हाला आमची गल्लीतले रस्ते, गल्लीतले गटर्स, गल्लीतले व्यवस्थित सगळं सुसो किंवा कचरा उठाव वगैरे हे झालं तर पाहिजे. आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. आम्हाला आमच्या ज्या दररोजच्या गरजा आहेत त्या भागल्या, आमची छोटी मोठी कामं झाली, विषय संपला, बाकी काय प्रॉब्लेम नाही.
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये वातावरण कसं आहे?
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये तरी आता तर महायुतीचंच वातावरण आहे.
अच्छा.
महायुतीचे आझम jamadar म्हणा, दुर्गेश लिंगरज म्हणा किंवा इकडं घोटणे वहिनी यांचं तरी पॉझिटिव्हच पोल आहे, काय प्रॉब्लेमच नाही. आणि इकडं करण जाधव यांच्या मिसेस आहेत, इकडं कदम साहेबांच्या पत्नी आहेत, अमित साहेब अमित कदम साहेबांच्या आई आहेत, त्यांच्यात काय बघाय बघायला येईल काय होईल. खरं इकडं सध्या तरी भाजपचं तरी अं, घोडदौड आहे. आणि कसं आहे, त्यातल्या त्यात आझम jamadar यांनी कसं केलंय, पंधरा जसं आता चार प्रभागाचा मिळून एक प्रभाग झालाय, तसं त्यांनी चारही प्रभागामध्ये पंधरा वर्ष स्वतःला झोकून काम केलेलं आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
त्यामुळं ते जरा वाटतात की आहेत चांगलं करतील, अजून त्यांना संधी एकदा दिली तर असं वाटतंय.
मग त्यांनी केलेल्या कामाचा हे ठेवून जनता त्यांना चांगला प्रतिसाद देईल असं वाटतंय का?
शंभर टक्के देईल जनता, कारण कसं असतंय, आपल्या वरच्या टाकीत अं, पाणी आहे आणि आपल्याला खालच्या फ्लोअर खालच्या नळापर्यंत जर पाणी पाहिजे असेल तर वरतून खाली, जसं आता वरती सरकार भाजप महायुतीचं आहे आणि आता अं, महाराष्ट्रात भाजप महायुतीचं सरकार आहे, तर ऍट एनी कॉस्ट कोल्हापुरात सुद्धा भाजप महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे. जर महा भाजप महायुतीचं सरकार येईल तरच कोल्हापूर चांगलं डेव्हलप होईल, नाहीतर मग कोल्हापूर अजून ते आपण डबक्यातच राहिल्यासारखं होणार. काही काही केलं तरी भाजप आणि महायुतीचे उमेदवार निवडून यायला पाहिजेत. इथे कोल्हा राजारामपुरीतून दुर्गेश लिंगरज आहेत, अं, घोटणे वहिनी आहेत, परत आझम jamadar आहेत, हे तर निवडून यायलाच पाहिजे.
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये फक्त आश्वासन न देता ग्राउंड लेवलला उतरून काम करणारा नेता कोणता?
मॅडम, कसं आहे, आता तुम्ही भागात आता विविध विभाग- विविध ठिकाणी जाऊन जर बघितला तर फक्त आश्वासन न देता काम करणारा एकच चेहरा आता ह्या अ, प्रभाग क्रमांक पंधरामध्ये अ, सगळ्यांच्या तोंडातनं तुम्ही अ, ऐकणार की आझम जमादारच हे नाव सगळ्यांच्या तोंडातनं आणि मुखातनं येणार आहे. कारण त्यांच्याकडे कुठलंही ब- पद ज्या वेळेला नव्हतं त्यावेळेला गेली दहा वर्ष झालं प्रत्येक भागातल्या विविध मंडळात जाऊन सगळ्यांचा संपर्क साधून त्यांच्या अडीअडचणी सोडवणारा माणूस म्हणजे कोण असेल तर ते आझम jamadar आहे. कुठलेही प्रश्न असू दे, पाण्याचा प्रश्न असू दे, कचऱ्याचा प्रश्न असू दे, परत तुम्हाला सांगतो लाईट दिवाबत्तीचा प्रश्न असू दे, स्वच्छता करण्याचा विषय असू दे, फवारणीचा, आता चालू याच्यामध्ये पण आजच सकाळची तुम्हाला गोष्ट सांगतो, फवारणी सुद्धा करायसाठी नागरिक त्यांच्या दारापर्यंत आले आणि त्यांची लगेच सोडवणूक करणारा म्हणजे एकमेव नेता असा म्हणजे तो आझम jamadar.
हम्म. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आझम जमादारांच्या जाहीरनामामध्ये प्रमुख कामे कोणती आहेत?
मॅडम, आता आम्ही आत्ताच काल अ, जाहीरनामा आणि वचननामा काढण्याचं ठरवलेलं आहे. त्यावेळेला आजमबाईंनी स्वतःहून फोकस केलेला आहे की आपल्याला जो आता परीख पुलाचा जो प्रश्न आहे तो मार्गीकरण कसा करायचा, त्याच्यासाठी काय अडचणी येतील, त्या अडचणी सोडून आपल्या नेते मंडळापर्यंत, वरिष्ठ नेत्यांपर्यंत ते सगळे सविस्तर तयार करून त्याचा रोडमॅप पूर्ण त्यांनी तयार केलेला आहे. आणि त्या रोडमॅपच्या आधारावर त्यांनी सर्व विकासात्मक प्रभाग पंधरामध्ये त्यांच्या नेत्यांच्यासाठी त्यांनी बांधून घेतलेला आहे की मला निवडून येऊ अगर काय पुढचं जे काय प्रश्न असेल तो विषय वेगळा, परंतु मला माझ्या प्रभागासाठी इथं पार्किंगची व्यवस्था हवी आहे, त्या पार्किंगसाठी रोडमॅप करायला लागलेले आहेत. तिथं जो काय सिग्नलचा प्रश्न आहे त्याच्यासाठी रोडमॅप तयार त्यांनी करायला आहेत. विविध भागामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा प्रश्न असेल त्याच्यासाठी रोडमॅप तयार करायला आहेत. तिथं वरच्या साईडला लोकांच्या भाजी मंडईचा प्रश्न आहे, ते ऊन वारा पाऊस ह्या सगळ्या भाजी मंडईची लोक जी आपली जे महिला भगिनींसाठी महायुती सरकारनं एक चांगला असा लाडक्या बहिणीची सारख्या जी योजना केल्या त्याच पद्धतीनं या महिला भगिनींच्यासाठी आता तुम्ही बघताय पंतप्रधान मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्याकडं तो एक रोडमॅप आहे की ह्यांच्यासाठी दहा हजारचं कर्ज, पंचवीस हजारचं कर्ज, पन्नास हजारचं कर्ज या माध्यमातून त्यांचा पण रोजगार कसं वाढता वाढवता येईल ह्यासाठी त्यांनी प्रयत्नशील आहेत. त्याचा पण रोडमॅप पूर्ण तयार आहे, त्याचा पूर्ण ब्ल्यूप्रिंट तयार आहे आणि या ब्ल्यूप्रिंटच्या माध्यमातून त्यांचं पूर्ण विकासात्मक काम या भागासाठी चालू आहे.
एकूणच त्यांचा रोडमॅप बघितला, जर ते निवडून आले तर सगळे म्हणजे दिलेली सगळी आश्वासनं पूर्ण करतील असं वाटतं का?
मॅडम, आझम jamadar हा एक व्यक्ती असा आहे की त्याने एकदा वचन दिलं की ते कुठल्याही पद्धतीला माघार घेणारा माणूस नाही. एकदा त्यांचं ठरलं की ठरलं, ठरल्यानंतर माघार घेणारे ही व्यक्ती आझम jamadar नव्ह. त्यांच्याकडं सत्ता असो वा नसो पूर्ण भागांना माहिती आहे. त्या भागात त्यांच्याकडे काहीही नसताना नागरिकांच्या घराघरापर्यंत त्यांच्या मनामनात आज आझम जमादारांचं नाव आहे. आणि आझम jamadar हे व्यक्तिमत्व काय आहे, प्रत्येक स्तरावर तुम्ही जर जाऊन प्रत्येक चौका चौकात भागाभागात जाऊन बघितला तर ते तुम्हाला स्वतःहून ते सर्व ती माहिती आझम जमादारांच्या बद्दलची तुम्हाला ती देतील.
अ, विरोधकांच्याकडून होणाऱ्या आरोपावर आणि टीकेवर अ, एक कार्यकर्ते म्हणून काय उत्तर द्याल?
कार्यकर्ते म्हणून मी एवढंच सांगणार आहे, विरोधकांचं कामच आहे की ते टीका टिप्पणी करणार आणि राजकारण करणार. आमचं लोकांच्या विषयी टीका टिप्पणी न करता समाजकारण आणि सेवा, लोकांची सेवा करणं हा आमचं प्राथमिकता असणार आहे आणि या प्राथमिकतेच्या उत्तरातून आणि समाजकारणाच्या उत्तरातून आमचं त्यांना उत्तर असेल. त्यामुळे आम्ही या निवडणुकीमध्ये कुणावरही कुठल्याही कार्यकर्त्यावर किंवा नेत्यावर टीका टिप्पणी न भर देता आम्ही विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातून सर्वांच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचणार आहोत.
आगामी निवडणुकीमध्ये महायुतीचा अजेंडा काय असेल?
आगामी महायुतीमध्ये मॅडम आपले जेवढे पण आता ह्या महायुतीचे नेते आहेत, खासदार साहेब आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब आहेत, मुन्ना साहेब आहेत, हसन मुश्रीफ साहेब आहेत, चंद्रकांत दादा पाटील साहेब आहेत, ह्यांनी जो काय विकासात्मक जो काम केलेला आहे तो अजेंडा त्यांच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये तो प्रसिद्ध केलेलाच आहे. आता ते चालू पण आहेत.
निधी काय एकदम येत नसतो, टप्प्याटप्प्याने निधी येत असतो. भले ते आकडे मोठे असले तरी पण एकदा निधी पूर्ण आला आणि तो काम पूर्ण होईल असं कुठेही नाही. पूर्ण तो जर तुम्ही बघितला कुठेही टप्प्याटप्प्याने निधी येतोय आणि त्या टप्प्याटप्प्याने निधी आल्यानंतर त्याचा तो पूर्ण विकास आणि आराखडा आणि ती कामं त्या त्या पद्धतीने होत जातात. त्यामुळं दिलेली जेवढी आश्वासन आहेत जाहीरनाम्यात असू दे किंवा सर्वांच्या मते सर्वांच्यापर्यंत जे पोहोचवलेले ते शंभर टक्के महायुती सरकार म्हणून ते फॉलोअप घेणार आणि ते पूर्ण करणार.
प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक पंधरा मधील वातावरण कसं जाणवतं?
प्रचारामध्ये आता मॅडम तुम्हाला सांगतो की पूर्ण महायुतीचा आराखडा आणि महायुतीच पाहिजे अशा सर्वांच्या मते यायला आलंय. कारण गेली पंधरा वीस वर्ष झालं या ठिकाणी सत्ता कोणाची आहे आणि काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सर्वांच्यापर्यंत मागचा इतिहास सांगता चालूमध्ये जो काय घडामोडी घ्यायचे आहेत त्या सगळ्या घडामोडी त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आपण काय करणार हे पोहोचलेलं आहेत. त्यामुळं बॅकसाईडला न जाता पुढं आपण काय करायचं आहे ह्या सगळ्यांच्या समोर मांडून त्यांच्या समोर सांगून त्यांना विश्वास पटवून की आपण काय काम करणार आहे हे सगळं सांगून आपण पुढे त्या दिशेनं वाटचाल करत आहोत.
एक कार्यकर्ता म्हणून न्यूजशाही न्यूजच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिकांना काय आवाहन कराल?
मला एवढंच सांगायचं आहे, आपल्याला मतदान तर शंभर टक्के करायचंच आहे. आपला लोकशाहीचा हा अधिकार आहे, सर्वांना अधिकार आहे तो. मतदान करा, जागरूक व्हा. कारण तुम्ही जो तुमचा मतदानाचा हक जर आज बजावला तर ते इथं जी येणारी सत्ता आहे त्या सत्तेसाठी घातक ठरेल. म्हणून मला सर्व मतदारांना नम्र विनंती करायची आहे की तुम्ही या जो विकासात्मक चेहरा आहे त्याला तुम्ही मतदान करावं आणि त्याचा अजेंडा बघावा, त्याची विकास कामं बघावी, त्याचा मागचा पूर्ण बॅकग्राऊंड बघावा आणि त्या बॅकग्राऊंडच्या माध्यमातून तुम्ही मतदानाला सामोरं जावावं आणि योग्य ती भूमिका तुम्ही बजवावी, एवढी तुम्हाला या सर्व प्रभाग क्रमांक पंधरातील मतदार बंधूंना विनंती आहे.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.